नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नर्मदा नदी प्रणाली हा घटक पाहणार आहोत. त्याच्यामध्ये उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या व डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या हा पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण नर्मदा या नदीची थोडक्यात माहिती पाहूया. आता या ठिकाणी उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आणि डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ट्रिकद्वारे आपण पाहणार आहोत, एक्सप्लेन करणार आहे. मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे कशा प्रकारे परीक्षेला आले की एक मार्क तुम्हाला सहज मिळून जाईल. आणि जर तुम्ही सरळ जर पाठांतर करायचं म्हटल्यावर तुम्हाला लक्षात राहू शकत नाही, तर या ट्रिकद्वारे केलं तर तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतं. तर आता सुरुवात थोडक्यात माहिती आपण नर्मदा या नदीची पाहूया. आता बघा, उगमस्थान मैकल पर्वतरांगेत अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी झालेले आहे. उगमस्थान कुठं झालेलं आहे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकतो एक मार्काला. मैकल पर्वतरांगेमध्ये अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी नर्मदा या नदीचं उगमस्थान आहे. तर आता नर्मदा नदीची लांबी 1310 किलोमीटर इतकी लांबी आहे. आता नर्मदा नदीचे क्षेत्रफळ 98,796 चौरस किलोमीटर इतके आहे. आता नर्मदा खोऱ्याचा देशात पाचवा क्रमांक लागतो. तसेच द्वीपकल्पीय पठारात चौथा क्रमांक लागतो. आता बघा, नर्मदा ही सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. नर्मदा नदी ही सर्वात जास्त लांबीची पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते. आता नर्मदा नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र व गुजरात या राज्यातून वाहत जाते. आता नर्मदा नदी पश्चिमेकडे वाहत जाऊन भडोच येथे अरबी समुद्रात जाऊन मिळते. लक्षात ठेवा, हे पॉइंट आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. आता जास्त करून बघा, हा पॉइंट अतिशय महत्वाचा मला वाटतोय. नर्मदा खोऱ्याचा देशात पाचवा क्रमांक लागतो आणि हा देखील महत्वाचा मुद्दा वाटतोय मला. द्वीपकल्पीय पठारात कितवा क्रमांक लागतो नर्मदा खोरा ह्याचा खोऱ्याचा किंवा नदीचा चौथा क्रमांक लागतो, लक्षात ठेवा. आता उगमस्थान एक महत्वाचं आहे, मैकल पर्वत रांगेत अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी नर्मदा नदीचं उगमस्थान आहे. हे महत्वाचे पॉइंट आहेत. शिवाय आता उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या किंवा डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या ह्या देखील परीक्षेच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. जास्त करून कंबाईन परीक्षाला येऊ शकतात, MPSC, PSI, STA किंवा राज्यसेवा या परीक्षेला उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनदी विचारली जाऊ शकते किंवा डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनदी विचारली जाऊ शकते किंवा जोडे लावा, कसाही प्रश्न आला तरी तुम्हाला सहज एक मार्क मिळाले पाहिजे. आता उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या मी ट्रिकद्वारे पूर्ण चांगल्या पद्धतीने सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आता बघा, मस्तपैकी ट्रिक आहे, उन्हात हरिण कोल्हा बरे ओरडले. किती मस्त ट्रिक आहे, उन्हात हरिण कोल्हा बरे ओरडले, किती लक्षात राहू शकतं चांगल्यापैकी. बघा, उन्हात म्हणजे उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या, लक्षात ठेवा, उन्हात मधला उ मध्ये उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. आता नासाठी नर्मदा नदीच्या, कोणत्या कोणत्या नदीच्या, तर नर्मदा नदीच्या. आता हरिण आहे, हरिण कोल्हा बरे ओरडले, हरिणसाठी हिरण नदी.
उजव्या किनाऱ्याने मिळणारी. कोल्हा म्हणजे कोलार नदी, बरे म्हणजे बर्ना नदी आणि ओरडले ओ साठी ओसरंग नदी. या चार उपनद्या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या लक्षात ठेवायच्या. आता अशा तुम्हाला पाठांतर व्हायला अवघड जाईल, पण ही ट्रिक वापरली तर एकदम म्हणजे चांगल्यापैकी लक्षात राहू शकतं. आता हरिण ओरडले, हरिण कोल्हा बरे ओरडले, हरिण कोल्हा बरे ओरडले. बघा चांगल्यापैकी ही तर माझ्या मतानुसार लक्षात राहू शकतं. आता बघा डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. शकल से बुरा बंजारा, शकल से बुरा बंजारा गंजा छोटा शेर कुंडी में. में हा शब्द ड्रॉप करायचा आहे. शकल से बुरा बंजारा गंजा छोटा शेर कुंडी में. शकल से म्हणजे शक्कर नदी, बुरा म्हणजे बुरनेर, बुरनेर नदी, बंजारा म्हणजे बंजार नदी, गंजासाठी गंजाल तवा, छोटा म्हणजे छोटा तवा, शेर आणि कुंडी. अशा 7 उपनद्या आहेत डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. परत एकदा मी तुम्हाला सांगतो उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या. उन्हात हरिण कोल्हा बरे ओरडले, ही ट्रिक लक्षात ठेवायची. ऊसाठी उजव्या किनाऱ्याने, नासाठी नर्मदा नदीच्या. आता हरिणसाठी हिरण नदी, कोल्हासाठी कोलार नदी, बरेसाठी बर्ना आणि ओरडलेसाठी ओसरंग नदी. हे तुम्ही एकदा दोनदा तीनदा जर वाचन केलं तर तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकतं. आणि एक मार्क तुम्हाला मेरिटच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे की परत दुःख व्हायला नको, माझा एक मार्क गेला, जर मी केलं असतं तर मला एक मार्क मिळाला असता, असं दुःख कोणत्याही प्रकारचं व्हायला नको. तर एकदा दोनदा ट्रिक वाचले तर लक्षात राहू शकतात. लक्षात घ्या. आता बघा शकल से बुरा बंजारा, डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या कशा लक्षात ठेवायचं. शकल से बुरा बंजारा कोण? गंजा छोटा शेर. शकल से बुरा बंजारा कौन दिखता है? गंजा छोटा शेर. कुंडी में, कुंडी में जा गिरा मतलब काय, कुंडी में, में शब्द हा ड्रॉप करायचा आहे. शकल से बुरा बंजारा म्हणजे शक्कर नदी, बुरा म्हणजे बुरनेर हे लक्षात ठेवायचं, बंजारा म्हणजे बंजार नदी. आता गंजा म्हणजे गंजाल तवा आणि छोटा म्हणजे छोटा तवा. तवा शब्द हा लक्षात ठेवायचा आहे, भाकरी करतो तो तवा, त्या पद्धतीने लक्षात ठेवा, गंजाल तवा छोटा तवा. आता शेर, शेर नदी आणि कुंडी नदी म्हणजे एकूण डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या किती 7 नदी आहेत आणि उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या 4 उपनद्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ट्रिक लक्षात ठेवताय. बघा एकदा नीट पहा, अशा प्रकारे तुम्ही एकदा ट्रिक लक्षात ठेवताय चांगल्यापैकी तर एक मार्क तुमचा कुठेही जाणार नाही. सहज तुम्हाला प्रश्न कोणत्याही परीक्षेला आला तरी एक मार्क सहज मिळून जाईल. तर बघा आज आपण नर्मदा नदी प्रणालीमध्ये उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या व डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या पूर्णपणे ट्रिकने पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे मला सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणारे आमचे आगामी व्हिडिओ तुम्हाला ट्रिकद्वारे पाहण्यास मिळतील. धन्यवाद.